4 वर्षांच्या खंडानंतर अकोले तालुक्यातील राजूर येथे आयोजित करण्यात आलेल्या देशी विदेशी व डांगी जनावरांच्या प्रदर्शनात इगतपुरी तालुक्यातील धामणी येथील भाऊसाहेब कचरू भोसले यांचा वळू चॅम्पियन ठरलाय, तर अकोले तालुक्यातील सांगवी येथील धोंडीबा किसन बिन्नर यांचा वळू उपविजेता ठरला आहे. राजूर ग्रामपंचायत, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय, कृषी विभाग आणि जिल्हा परिषदेचा पशुधन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने राजूर येथील खंडोबा मंदिराच्या टेकडीवर डांगी जनावरांचे प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. कोरोनाच्या प्रादुर्भावानंतर लंपीचा प्रादुर्भाव यामुळं मागील 4 वर्ष राजूर येथील डांगी जनावरांचे प्रदर्शन भरवण्यात आले नव्हते. 4 वर्षांनंतर हे प्रदर्शन भरवल्याने यावर्षी मोठ्या संख्येनं शेतकरी आपली जनावरे प्रदर्शनात आणत आहेत. मोठा प्रतिसाद लोकांचा या प्रदर्शनाला मिळताना पाहायला मिळतोय.
आज कोरोनामुळे 2020 सालापासून ही यात्रा होत नव्हती. पहिल्यांदा ही 3 वर्षानंतर यात्रा झाली आहे आणि खूप पिंपरकणा पूलही मध्ये झाला आणि त्यामुळे आज तुम्ही पाहत असाल की यात्रेला खूप गर्दी आहे. म्हणजे यावर्षी शुक्रवारपासूनच यात्रा भरली. शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवारपर्यंत ही यात्रा चालणार आहे. याच्यामध्ये जी बैलांची निवड होती, काही आदत आहेत, काही चार दाती आहेत, काही कालवड आहे किंवा चॅम्पियन म्हणून वळूची निवड होते, तर हे या यात्रेची खासियत आहे. आणि ह्या यात्रेला अलोट गर्दी ह्या सगळ्या परिसरातून, तालुक्यातून, तालुक्याच्या बाहेरून होते. त्यामुळे एकदा तरी ह्या यात्रेला यावं आणि हा सगळा थरार किंवा हे अनुभव पाहावा. अकोल्यामध्ये ही जी डांगी जनावरांचं प्रदर्शन भरतं तर हे याची खासियत आहे आणि त्यामुळं प्रत्येकानं यावं, प्रत्येकानं अनुभवावं. तुम्ही आता पाहता की हे सगळे मालक लोक येत आहेत आणि यांच्या सगळे जी निवडीची प्रक्रिया आहे ही एकदम निपक्षपाती.
दोन दातीमध्ये.
इथं सगळे जवळजवळ 10-12 जनावरांच्या डॉक्टरांची जी टीम आहे जिल्ह्याची ती आलेली आहे आणि ती ही सगळी निवड होत आहे आणि पारदर्शकपणे ही सगळी निवड होत आहे. सगळ्यात महत्त्वाचं, जसं एखादा पैलवान तयार करावा तसं ही जी जनावरं ही वजवलेली असते, एकदम लेकरासारखी वजवलेली असते. कुणी त्याला गहू खायला घालते, बाकीचे त्याला तेल पेंड खायला घालते आणि ही जनावरं आपल्या लेकरासारखी सांभाळतात आणि ती घेऊन इथं येत आहेत. म्हणजे लेकरापेक्षा किंचितही प्रेम कमी केलेलं नाही. आणि मग इथं पाहायला हा सगळा सोहळा खूप रमणीय आहे. आज तुम्ही हा महाराष्ट्रामध्ये सोहळा पोचवणार आहे, तुमच्या सगळ्या मीडियाच्या माध्यमातून हा सोहळा जाणार आहे.
म्हणजे इथे
या प्रदर्शनासाठी नगर, नाशिक, पुणे या जिल्ह्यातून डांगी तसेच देशी विदेशी जनावरे खरेदी विक्रीसाठी शेतकऱ्यांनी आणली आहेत. जनावरे खरेदीसाठी व्यापारी वर्गही मोठ्या संख्येनं दाखल झालाय.
राजूर येथे 4 दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनास परिसरातील नागरिकांचाही मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत असतो. करोडोंची उलाढाल यावेळी होत असते.
महाराष्ट्रात सर्वात मोठी ही डांगी जनावरांची यात्रा आहे. जवळजवळ महाराष्ट्रातून सगळी इथं डांगी बैल असतील, गाई असतील, वळू असतील, सगळेजण येतात. इथं खूप मोठी करोडोची उलाढाल ही याच्यामध्ये होते.
ग्रामपंचायत तसेच पशुसंवर्धन जिल्हा परिषद अहमदनगर आणि एकात्मिक आदिवासी प्रकल्प राजूर यांच्या संयुक्त विद्यमानाने हे डांगी जनावरांचे प्रदर्शन भरवले जाते. गेली 60-65 वर्षाचा ही परंपरा चालू आहे. गेली 4 वर्ष हे डांगी जनावरांचे प्रदर्शन भरवले गेले नाही. त्यामध्ये 2 वर्ष करोनाचा काळ होता आणि 2 वर्ष लंपी आजारामुळे त्रस्त झालेले शेतकरी, यामुळे हे डांगी प्रदर्शन भरवले गेले नाही. पण एकंदरीत हे डांगी प्रदर्शन 23-24ला भरवावे याच्याही शासनता निर्माण झाली होती. त्यांच्या निमित्ताने अनेक पूर्ण तालुक्यातून तर लोक येतातच, पण बाहेरगावचे सुद्धा लोक या प्रदर्शनामध्ये सहभागी होतात. यामुळे एकमेकांच्या भेटीगाठी होतात आणि खूप मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री होती. डांगी जनावरांचं डांगी जनावर जे आपण जसं लहानपणी मुलाला जे जोपासतो तसे शेतकरी बांधव आपल्या पशुधन जोपासतं आणि त्यांचा या रिंगणामध्ये रिंगणामध्ये जे कौतुक होतं ते कौतुक पाहण्यासारखं असतं आणि त्यांच्यामध्ये खूप आनंदाचं वातावरण निर्माण होतं.
जनावरं या ठिकाणी घेऊन येतात आणि या ठिकाणी डांगी व सुधारित देशी जनावरांची मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री होते आणि या जातीला शेतीसाठी खूप मागणी असते, कारण त्या चिखलामध्ये देशी व सुधारित डांगी जनावरे ही शेती कामं करण्यासाठी खूप चांगली असतात. त्यामुळे या जनावरांच्या मागणीला या जनावरांच्या जातीला खूप मागणी असते आणि म्हणूनच या ठिकाणी प्रदर्शन मोठ्या प्रमाणावर भरते आणि शेतकऱ्यांनाही या प्रदर्शनमधून त्यांना जी हवी असतात डांगी सुधारित देशी जनावरं ती या ठिकाणी आपल्या शेतीसाठी उपलब्ध होतात. त्यामुळे या ठिकाणी या प्रदर्शनाला एक चांगली सुरुवात आज महाराष्ट्रभर दिसून येत आहे.
आमच्या घरचे लेकरा बाळांना आम्ही खाय घालत नाही, यांना एवढं खाय घालतोय का आम्ही वर्षभर कुटुंब जगत एवढं आम्ही एक वर्षात खाय घालतोय, असे आम्ही जीव लावतो, खूप जीव लावतो.
धन्यवाद. यानंतर 4 जातीमधील तृतीय क्रमांक नारायण शिवाजी जाधव, राहणार पाडाळी, तालुका सिन्नर यांच्या बैलाला मिळालेला आहे. त्याच्यानंतर
या प्रदर्शनात कृषी विभागामार्फत कृषी प्रदर्शनही मांडण्यात आले आहे. अनेक शेतकरी आपला कृषी माल येथे मांडत असतो. त्यातील निवड झालेली नमुने प्रदर्शनात मांडण्यात येतात. तर यावर्षी लहान मुलांसाठी रहाट पाळणे मोठ्या प्रमाणावर आल्यामुळं बालमंडळ याचा आनंद लुटत असताना दिसून येत आहेत. प्रतिनिधी विलास तुपे, MH Marathi, Rajur, Ahmednagar.
भरला जातो. आता तुम्ही पाहत असेल की रहाटांची संख्या आहे, सगळे आदिवासी बांधव नाही ते सगळेच जण इथे येत आहे की मग ते जे काही बांबूपासून बनवलेले सुपाटा असतील किंवा बाकीचे काही चऱ्हाट विणलेले असतील किंवा बाकीचे सगळ्याच वस्तू आदिवासी जे कलाकृती ते विक्रीला येत आहेत आणि बाकीचे स्टॉल पण भरले जात आहेत आणि याची सगळी खरेदी विक्री खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. पहिल्या काळात तर ह्या गावामध्ये 5-5, 10-10 तमाशे राहायचे यात्रेला आणि सगळीकडं असं मोठं वातावरण राहायचं. अलीकडच्या काळामध्ये तमाशांवरती जे काही लोक दगडं मारतायत किंवा हे होत आहेत त्यामुळं तमाशेवाले अलीकडे यायला तयार होत नाहीत. तरी पण या गावावरती विश्वास ठेवून आज आणि उद्या महाराष्ट्राची लोककला तमाशा ही 2 दिवस तमाशा असणार आहे, त्यामुळे यात्रा अजून टिकून राहणार आहे आणि खूप मोठी उलाढाल इथं होणार आहे. यात्रेला सगळी ही जनता तुम्ही पाहताय, ही एक आनंद आहे, उत्सव आहे आणि आमच्यासाठी ही जी येणारी ही यात्रा म्हणजे राजूरचं प्रदर्शन दत्त जयंतीनंतरचं आणि उरूस जो कठा असतो कौटवाडीला त्याच्यानंतर उरूस असतो, तर ती पण यात्रा एवढ्याच मोठ्या प्रमाणात असते. ह्या आमच्या दोन ही यात्रा आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि ह्या भागातल्या सर्वात मोठ्या, या भागातल्या नाही महाराष्ट्रातल्या डांगी जनावरांच्या सर्वात मोठ्या यात्रा आहे.